नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली चोवीसशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे शहात्तर रुपये, सर सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एक सोळाशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एकोणावीसशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे एक्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली एकूण चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली सतराशे क्विंट एकशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली पंधराशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे सत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जरी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.